आस्था सामाजिक संस्था आस्था रोटी बँक आज या ठिकाणी रोटी बँकेची नवीन कार्यकारी मंडळ आज या श्राविका संस्थेत संपन्न झाली. तर या आजच्या कार्यकारी मंडळामध्ये सर्वांमध्ये अध्यक्षपदी म्हणून आस्था सामाजिक संस्थेच्या ह्याच्यावरती श्री आनंद तालिकोटी यांची निवड झालेली आहे. पण आमच्या आस्था सामाजिक संस्थेच्या उपाध्यक्षपदी मान्य श्री चंद्रकांत शाह यांची देखील निवड झालेली आहे. तसेच या कार्यकारी मंडळामध्ये आपल्या आस्था सामाजिक संस्था आस्था रोटी बँकेच्या नूतन सचिवपदी शिवानंदांना सावळगी या तिघांची निवड झालेली आहे. तसेच सहसचिवपदी सिद्धू बेऊर यांची देखील निवड झालेली आहे आणि सल्लागार खजिनदारपदी आपल्या प्रदीप ढेरे सरांची नियुक्ती झालेली आहे. मी प्रथमतः हर्षलभाई कोठारे विनंती करतो की नूतन अध्यक्ष आस्था सामाजिक संस्थेचे नूतन अध्यक्ष आनंद तालिकोटी यांच्या ठिकाणी बुके देऊन सत्कार करावा. सल्लागार.
या, या, हो.
दोघांच्या मध्ये.
सर, इकडे बघा.
योगी या त्यांनी घेतात तुम्ही.